आपण खूप चांगल्या प्रकारे सांभाळायला पाहिजे. कन्यारत्नाला सांभाळण्यासाठी आपण संयम धारण करायला पाहिजे. कोणता संयम धारण करायला पाहिजे? शास्त्रामध्ये उल्लेख आलेला आहे की जेव्हा मुलगी बारा वर्षाची होते, बारा वर्षाची मुलगी झाल्याबरोबर ती हो-, बारा वर्षाची होण्याच्या अगोदरच दहाव्या अकराव्या वर्षीच आई वडिलांनी काय करायला पाहिजे? ब्रह्मचर्य व्रत धारण करायला पाहिजे. लक्षात ठेवायला पाहिजे, ज्या घरामध्ये ज्या मुलीचे आई वडील ब्रह्मचर्य धारण करतात ती मुलगी कधीही आपला पाऊल वाकडा टाकणार नाही. हे सिद्ध आहे, शास्त्र आहे. कारण सगळ्यात मोठं दुःख वडिलांना कोण असेल तर दुःख आणि पूर्ण परिवाराला दुःख जास्त तर एकच दुःख असतं की त्या मुलीचा उंबरठ्या बाहेर जर पडणारा काय अविचाराचा बोल. जेव्हा मुलीचा पाऊल आपल्या उंबरठ्या बाहेर पडतो आणि तो जर योग्य रीतीनं पडत नसेल तर त्यावेळेस सगळा परिवार दुःखी होतो आणि परिवाराला दुःखाचं कारण असेल तर ती मुलगी असते. तर त्या मुलीने लक्षात ठेवायला पाहिजे की आतापासून आपण संयम किती संयम पाळायला पाहिजे, किती संयम पाळायला पाहिजे, कोणासारखा संयम पाळायला पाहिजे सांगा बरं. मुलींसाठी विशेष गोष्ट आहे, इथे जेवढ्या मुली पण जेवढ्या उपस्थित असतील आणि ज्या उपस्थित मुली असतील त्या उपस्थित मुलींनी सगळ्या जेवढ्या मुली उपस्थित नसतील त्या सगळ्या मुलींना एक संदेश पाठवायला पाहिजे. कोणता संदेश पाठवायला पाहिजे की जगा कोणासारखं जगा, ब्राह्मीसारखं जगा. कोणासारखं जगा? सुंदरीसारखं जगा. कशा जगल्या त्या? आपल्या पित्याला इतरांसमोर हात जोडायचं सुद्धा काम पडू नये. विषय लक्षात घ्या, मुलींनी विशेष करून लक्षात घ्या, आपल्या पित्याला इतरांसोबत हात जोडायचं काम पडू नये म्हणून त्या दोघी मुली आजन्म ब्रह्मचारी झाल्यात. कोण? ब्राह्मी आणि सुंदरी या आदर्श आहेत. मग ज्या आपल्या त्यांना केवळ इतरांसमोर हात जोडू नये म्हणून ज्या ज्यांनी ब्रह्मचर्य व्रत घेतलं, तर आजकालची मुलगी एवढं पण करू शकत नाही की निदान आपल्या पितेची मान शर्मेनं खाली जाऊ नये, एवढं तरी करू शकता का नाही तुम्ही? सांगा बरं. तेवढंच करा.
कारण घराचं शील जे आहे ते घरातल्या मुलीवर अवलंबून असतं, पूर्ण मुलीच्या हातात असतं. मुलीनं काय करायला पाहिजे की आपला पाऊल जो आहे तो पाऊल अति, कारण काय असतं, ज्यावेळेस दिवाळी दसरा येते ना, दिवाळी दसरा ज्यावेळेस येतो त्यावेळेस आपण घराच्या पूर्ण अंगणामध्ये कुंकवानं कोणाचे पायलो पाऊल उमटतो बरं सांगा, काय प्रथा आहे? आपण घरातली जी मुलगी असते त्या मुलीला काय करतो आपण, ताटात कुंकवाचं ताट करतो, कुंकवाचं पूर्णपणे पाण्याचं ताट करून त्याच्यामध्ये तिला पाय बुडायला लावतो आणि तिचे पाय घरा अगदी घराच्या अगदी अंगणापासून तर देवघरापर्यंत तिचे पाऊल आपण घेऊन चालतो. एवढे मुलीचे पाऊल जे आहेत अतिशय पवित्र आहेत असं आपण मानतो सुद्धा. त्याचं पावित्र्य कायम ठेवणं हे मुलीच्या हातात आहे. आणि म्हणून मुलीने आज एक शपथ घ्यायची आहे. आज कोणता दिवस आहे? उत्तम संयमाचा दिवस आहे. या उत्तम संयमाच्या दिवशी प्रत्येक मुलींनी एक प्रतिज्ञा घ्या की मी माझं शिक्षण होईपर्यंत आणि जोपर्यंत माझे आई वडील माझं पाणीग्रहण त्यांच्या हातानं कोणाच्या हातात करणार नाही तोपर्यंत मी ब्रह्मचर्य व्रताचं पालन करेन. आहे तयारी? सांगा. हे आज जेवढ्या पण आपल्या समाजात दुःखद घटना घडतात, ज्यामुळं पूर्ण समाज व्यथित होतो, ज्यामुळं समाजाला खाली पाहावं लागतं, ज्यामुळं इतर लोक आपल्याला अक्षरशः की आपल्याला अपमानित करतात आणि तो अपमान आपल्याला सहन होत नाही. तो अपमान सहन झाल्यामुळं कित्येकांनी आत्महत्या केली. तो आत्मा अपमान सहन झाल्यामुळं जे यांच्या मनावर काही काही पित्यांच्या मनावर इतका परिणाम झाला की ते पिता अक्षरशः आज पण पूर्णपणे पूर्णपणे त्यांचं स्वतःच्या डोक्यावरचं नियंत्रण नाही राहिलेलं आणि पूर्णपणे वेडे झाले आणि पूर्णपणे जीवनातून उठले उठून गेले. केवळ कशामुळं? की मुलीच्या पडणाऱ्या वाईट पावलामुळं. आपला जो उंबरठा आहे त्या उंबरठ्याला, आपला उंबरठा अतिशय सुरक्षित आहे. जेवढं सुरक्षा आपल्या घरामध्ये आहे आणि त्या घराच्या बाहेर दोनच उंबरठे, मुलीसाठी फक्त दोनच उंबरठे महत्वाचे आहे. एक आपल्या माहेरचा उंबरठा आहे, एक सासरचा उंबरठा आहे. ते दोन्ही उंबरठ्याचं पावित्र्य मुलींनी कायम ठेवावं आणि ते कायम ठेवण्यासाठी मुलींनी आजच एक प्रतिज्ञा घ्या सगळ्यांनी. आज जो आपण याची घोषणा अमोलजींनी केलेली आहे, कशाची? आपल्याला कोणता संघ स्थापन करायचा आहे?
ब्राह्मी संघ स्थापन करायचा आहे. तो ब्राह्मी संघ हेच काम करेल. ब्राह्मी संघ फक्त ब्राह्मी संघ नावच त्याचं ब्रह्म आहे. ब्रह्म म्हणजे ब्रह्मचर्य, आणि त्या ब्रह्मचर्याला पूर्णपणे जीवनभर, कारण नारी जी असते त्या नारीला जरी तिनं जर समजा ती पतिव्रता कोणाला म्हटल्या जाते, सगळ्यांना व्याख्या माहीत आहे. आणि जी पतिव्रता असते ती आजन्म ब्रह्मचारिणीच असते, जी फक्त आपल्या जीवनामध्ये एक आणि एकच पतीला स्वीकारते आणि त्यानंतर दुसरा कोणताही मनामध्ये विचार सुद्धा मनात आणत नाही, तिला ब्रह्मचारी म्हटलं जातं. ती ब्रह्मचारिणी आजन्म प्रतिव्रता पण असते. आणि त्या अगोदर जी जिनं आपलं कौमार्य सांभाळलेलं आहे आणि जी पूर्णपणे आपल्या स्वतःमध्ये पूर्णपणे स्थिर आहे, जिचे डोळे नेहमी धरतीकडे आहेत, जी चालताना नेहमी आपले चार पावलं पाहून इर्यापथ शुद्धीनं चालते. आपली दोन चार दिवसापूर्वी चर्चा झाली होती की जर आपलं जे कोणी आपल्या जमिनीकडे चार पावलं खाली पाहून चालत असेल आणि ज्याची नजर वर होत नसेल त्याचं शील चांगल्या प्रकारे सांभाळलं जातं. आणि आपल्याला जर आपलं शील जर सांभाळायचं असलं तर आपण ही गोष्ट अवश्य करायला पाहिजे की आपले जे डोळे आहेत त्या डोळ्यांना अर्धोन्मिलित ठेवा. कोणाचे डोळे अर्धोन्मिलित? कोणाचे आहेत? अरिहंत भगवंतांचे डोळे अर्धोन्मिलित आहे. पहा, आपली दृष्टी अरिहंत भगवंतासारखी ठेवा. आणि जर आपली दृष्टी जर अर्धोन्मिलित राहील, आपण जर खाली पाहून जर चाललो तर आपल्याला कोणत्याही प्रकारच्या संकटाला आणि विकाराला सामोरं जायची कधीच गरज पडणार नाही. हे मुलींनी लक्षात ठेवा. आणि म्हणून काय करा की या संघटनेच्या माध्यमात मुलींची एक संघटना तयार करा. मुलींच्या संघटनेनं आपल्या संघटनेचं नाव तर आपल्याला ब्राह्मी ग्रुप द्यायचं आहे. ब्राह्मी ग्रुपच्या माध्यमातून आपण हा संकल्प करा आणि हा नियम करा की मी माझं शिक्षण होईपर्यंत, शिक्षणाला मला मला अमेरिकेला जायचं काम पडो का जगातल्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये जायचं काम पडो, परंतु माझ्या ब्रह्मचर्याला मी कधीही खंड पडू देणार नाही. माझं ब्रह्मचर्य मी अखंड ठेवेल आणि अशी प्रतिज्ञा करेल की माझं हे ब्रह्मचर्य जे आहे ब्राह्मीसारखं राहावं, सुंदी सुंदरीसारखं राहावं. आणि जसं त्यांनी आपल्या पित्याला म्हणजे वृषभदेव भगवंतांना जसा आनंद दिला तसा मी सुद्धा नेहमी माझ्या माते माता पित्याला आनंद देईन. त्यांना कधीही खाली मान करण्याचा प्रसंग कधीही उद्भव देणार नाही. हा सगळ्यात मोठा संयम आज मुलींनी घ्यायचा आहे. आहे तयारी सगळ्यांची?
आहे. सगळ्यांनी हा नियम घ्या. आणि ज्यांना ज्यांना आयुष्यभर ब्रह्म पाळायचं आहे त्यांच्यासाठी त्यांचा बंधू, सगळ्यात उत्कृष्ट बंधू जर कोण असेल या जगात तर धर्म आहे. धर्मासारखा बंधू कोणी नाहीये. अरिहंत भगवंतासारखे परमपिता दुसरे कोणी नाहीये आणि जिनवाणीसारखी माता दुसरी कोणीही नाहीये. तर यांच्या शरण या आणि आजन्म ब्रह्मचर्य पाळा. जे आज ज्यांना आजन्म ब्रह्मचर्य पाळायचं नाही आहे किंवा जे पाळायची शक्ती त्याच्यामध्ये थोडी कमी पडते आहे किंवा अभ्यास पडतो आहे, त्यांनी हा नियम घ्या की माझं लग्न माझे आई वडील ज्यांच्याशी लावून देतील त्यांच्याशीच मी आयुष्यभर अतिशय इमाने इतबारे आणि पूर्णपणे माझं ब्रह्मचर्य व्रत पाळून मी राहील, याशिवाय मी दुसरा कोणताही विचार करणार नाही. तर समाजाला आज जी लागत चाललेली कीड जी आहे ती कीड अतिशय वेगानं कमी होऊन जाईल आणि आपला समाज निर्मळ समाज होऊन जाईल, हे लक्षात ठेवायचं. ही झाली पहिली गोष्ट. त्या मुलीला या गोष्टीमध्ये या यामध्ये सामर्थ्य देण्यासाठी, हे व्रत पाळण्यासाठी सामर्थ्य देण्यासाठी प्रत्येक आईवडिलांनी एक नियम घ्या की जेव्हा आपली मुलगी बारा वर्षाची होते तर बारा वर्षाची होण्यापूर्वीच घरामध्ये ब्रह्मचर्य व्रताचं पालन करा. दोघांनी ब्रह्मचर्य व्रताचं पालन करा, घर पवित्र राहील. घर जेवढं पवित्र राहील तेवढी मुलगी पवित्र राहील, जेवढं घर पवित्र राहील तेवढे मुलांवर चांगल्या प्रकारे संस्कार पडले जातील. आणि मुलांवर आपण मुला मुलींवर जे संस्कार आहे हे संस्कार आपल्या उद्याचा जो प्रगत समाज आहे तो प्रगत समाज आपण निर्माण करू शकू. आणि आज आपण म्हणून या आपण छोट्या प्रमाणावर, अगदी काही मोठी गोष्ट नाही आहे ब्रह्मचर्य, कारण आपण ब्रह्मचर्य पूर्वी जोपर्यंत ब्रह्मचर्यांच्या अनेक कल्पना आहेत, जसा पण प्रसंग येईल तसं आपण पुढं पुढं ब्रह्मचर्य कसं असतं ते आपण पाहू. फक्त आपण एवढंच आज लक्षात ठेवायचं की आजच्या या संयमाच्या दिवशी आपलं घर सुखी कसं राहील, आपला समाज सुखी कसा राहील, कोणी आपल्याकडं बोट कधी दाखवणार नाही, अशी ज्यावेळेस आपल्यामध्ये पूर्णपणे ज्यावेळेस आपल्यामध्ये तेवढी आत्मिक शक्ती निर्माण होईल त्यासाठी आपण या संयमाचा उपयोग करून घ्यावा. संयमाविषयी अजून चर्चा आपण पुन्हा जसा प्रसंग राहील तसा करू. आज वेळ संपलेली आहे. देवादेव श्री पार्श्वनाथ भगवान की जय.
जय गुरु प्रभावसागर मुनी महाराज.
ध्यान से
देव दया.
धर्म संसार सुख धर्म निर्वाण धर्म साधे विना धरती.